रांजणी येथून सोमनाथ शिंदेंनी हे ऑनलाईन अपडेट पाठवलेलं आहे. शक्तिपीठ द्रुतगती मार्गावरील नवीनतम अपडेट काय आहे? तर काय शक्तिपीठ महामार्ग नवीन अपडेट असं त्यांनी कुणी सर्च केलं असेल किंवा त्यांनी स्वतः केलं असेल, फॉरवर्डेड का काय माहीत नाही. नागपूर गोवा द्रुतगती मार्गावरील ताज्या बातम्या, जून 2024. भूसंपादनात राजकीय अडथळे. नागपूर गोवा शक्तिपीठ द्रुतगती महामार्गासाठी 80 कोटी रुपयांच्या भूसंपादनाची प्रगती ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमुळे थांबवण्यात आली आहे. आता ही जून 24ची अपडेट आहे. हा सर्च 17 जुलैचा आहे. magicbricks.com लांब लांबपर्यंत ह्यांचा काही संबंध नाही आहे. जून 21ला अधिसूचना निघालेली आहे. त्याचं विश्लेषण केलेलं आहे मी की 12 जुलैला वगैरे काहीतरी 21 दिवस सुनावणीचे संपलेले आहेत. व्हिडिओ केलेला आहे. काय सांगायचं, कसं सांगायचं, माझं मलाच कळत नाही आहे की लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी सगळेजण सर ही बातमी खरी आहे का, जरा चौकशी करा. बरं सर, ठीक आहे. महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळेस मी सांगितलं लाभार्थी असतील किंवा बाधित असतील, आता हे एका विशिष्ट अधिग्रहणाच्या शाळेचे विद्यार्थी आहेत. तुमची तिमाही, सहामाही, नवमाही आणि वार्षिक. म्हणजे काय, तिमाहीमध्ये समजा पहिली अधिसूचना, तुम्ही म्हणताल वेबसाईटचे संकेतस्थळ वगैरे ते झालं, ते शिक्षण महामंडळाचा जसा अभ्यासक्रम असतो तो त्यांचा विषय झाला. पण ज्यावेळेस तुमची शाळा सुरू झाली त्या ह्याच्याद्वारे, आणि आता तुम्हाला तिमाही, सहामाही, नवमाही आणि वार्षिकमध्ये तिमाही म्हटलं की पहिली अधिसूचना जशी आता मागं मी सांगली जिल्ह्याची टाकली होती किंवा 21 तारखेचा 21 जूनचा रेफरन्स आहे. आता हे जूनची अपडेट आहे मॅजिक ब्रिक्सची. तर ह्याच्या त्याच्या .comवरती तुम्ही किती अवलंबून राहायचं किंवा हे ह्यांचं स्थानिक डायरेक्ट अशा गोष्टींबद्दल संपर्क किती किंवा रिसर्च अँड ॲनालिसिस म्हणजे शोध आणि त्याच्यावरती पृथक्करण नाही का, हे किती आहे नाही आहे. मला वाईट वाटतं आहे रांजणीचे शिंदेसाहेब की आपलं एवढं संभाषण होऊन देखील आज सरते शेवटी तुम्ही हेच विचार करताय. तुम्ही थोडं जरा सांगितलेलं जरा डोक्यात बुसकट जरा कमी करून टाका आणि पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम म्हणजे वाराणसीचा कॉरिडॉर पहा, अयोध्येचा पहा, तुमच्या महाकालचा पहा इंदोरचा किंवा आणखीन कुठं जे काय असतील वरती त्या ह्याला चारधाम यात्रेतलं काय काय आहे. आणि शक्तिपीठ म्हणलं तर विषयच नाही आहे, अलग लक्षात. जोड रस्त्यांनी जी पीठं जोडली जाणार आहेत आणि प्लस एक्झिस्टिंग जे आहेत, तर अशी जवळजवळ 2 डझनच्या पुढं, 1.5 डझन तर ऑफिशियली आहे, पण 2 डझनच्या पुढं संख्या जाणार आहे. पात्रादेवी असेल, आदमापूर असेल किंवा जे काही जे आपले सगळे व्हिडिओ पाहत चला. विषय असे एवढाच आहे, ऋतुमानाप्रमाणे शारीरिक आरोग्य बिघडत असतं आणि अशा संभ्रमाच्या परिस्थितीत मानसिक आरोग्य बिघडत असतं. तर शारीरिक आरोग्यासाठी जो काही औषधोपचार असतो तो घेणं गरजेचं आहे आणि मानसिक आरोग्यासाठी काउन्सिलिंग किंवा समुपदेशन. तर तेच इनडायरेक्टली आपण सत्य, जसं काही 10 मूलभूत गरजा मी नेहमी म्हणतो, रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सत्य माहिती. तर ती पुरवण्याचाच मी नेहमी प्रयत्न करतो. भानगड, लफडं किंवा अजून बरंच काय काही मराठीच्या वेगवेगळ्या अर्थाने सगळं चालू आहे. अधिसूचना तिमाही, खाली संयुक्त मोजणी सहामाही, त्यानंतर दुसरी अधिसूचना गटमालकाच्या नावासकट नऊमाही आणि हे झाले सामूहिक म्हणजे संयुक्त मोजणी ग्रामपंचायतला नोटीस येईल, तिसऱ्या अधिसूचना नावासकट. आणि चौथं जो आहे वार्षिक परीक्षा, ते वैयक्तिक प्रत्येकाला नुकसान भरपाई अवॉर्डच्या निमित्ताने.